ह्या चौथ्या अध्यायातील पहिल्या अठरा श्लोकात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला पवित्र गुणधर्म असलेला दैवी मनुष्य कसा असतो ह्याचे विस्तृत वर्णन केलेले आहे आणि त्याच्या जीवनातील स्वतःवर प्रभाव आणि इतरावर कशा प्रकारे प्रभाव असतो, तो मनुष्य कर्मात अकर्म व अकर्मात कर्म कशा प्रकारे करतो याचे विस्तृत वर्णन गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला पहिल्या अठरा श्लोकामध्ये समजावून सांगतात. त्याचबरोबर भक्ती हीच सर्वोच्च शक्ती कशा प्रकारे आहे, देव कोणासाठी ह्या पृथ्वीवर प्रगट होतो, ज्ञान वाटपाची परंपरा कुठून सुरू झाली.